तेव्हा सगळे उपचार थांबतात. अशा वेळेला होमिओपॅथी तुम्हाला जास्त मदत हे होमिओपॅथीचं बलस्थान आहे की जेव्हा ॲलोपॅथिक रुग्ण जे ऑलरेडी ॲलोपॅथी घेत होते आणि होमिओपॅथीनं त्यांना सपोर्ट केलं गेलं, तेव्हा त्यांचे सिमटम्स कळून गेले, त्यांची आजारी असण्याची भावना कळून गेली, लाईफ क्वालिटी सुधार की ते विसरून गेले की आपल्याला डायबेटीस आहे.
मदत करते. सुधारली.
जरी ते सगळी पथ्य पाळत होते, जरी ती औषधं घेत होते, तरी औषधांचं प्रमाणही तेवढंच राहील.
बरोबर आहे.
आणि त्यांना एक हेल्थी लाईफ क्वालिटी मिळाली. की तुम्ही होमिओपॅथी सुरू करा, आपोआप तुमचे डॉक्टर सांगतील बघा थोड्या दिवसांनी की अरे, तुझं जरा बीपी कमी दिसतंय, आपण अर्धी गोळी कमी करून टाक. असं होतं, असं खरोखरच होतं. आणि त्या डॉक्टरांना माहीत सुद्धा नसतं की हे होमिओपॅथी घेतात, कारण बरेच लोक सांगायला सुद्धा घाबरतात. इतक्या केसेसनी तुम्हाला म्हणजे लक्षात येतं की होमिओपॅथी खरंच किती रामबाण उपाय आहे काही ठराविक रोगांवर. भारतात अ, आपण फार भाग्यवान आहोत की आपल्याला होमिओपॅथी उपलब्ध आहे.